सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांची 111वी जयंती साजरी करण्याचा आमचा मुद्दा आहे आणि त्यानिमित्तानंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं यशवंतराव चव्हाण जयंती सप्ताह आम्ही 7 ते 12 ह्या तारखेपर्यंत करणार आहोत. आणि तो करत असताना अनेक उपक्रम, व्याख्यानं, स्पर्धा या माध्यमातून आम्ही चव्हाण साहेबांच्या जयंतीचा हा सप्ताह साजरा करतो आहे. पण विशेष त्या निमित्तानाची आमची आग्रहाची मागणी ह्या निमित्तानाची आहे की ज्या सातारा जिल्ह्याला शिवछत्रपतींच्या निमित्तानं एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, तसंच वैचारिक पार्श्वभूमी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या निमित्तानाची आहे. आणि यशवंतराव चव्हाण साहेबांनी देशाचे उपपंतप्रधान, परराष्ट्रमंत्री, संरक्षण मंत्री अशा केंद्रीय जबाबदाऱ्या स्वीकारल्या. त्याच पद्धतीनं सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या हातानं मंगल कलश आला ते संयुक्त महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपदसुद्धा पहिलं बहुमान हा मुख्यमंत्रीपदाचा मिळाला. आणि त्या निमित्तानं आमची सगळ्यांची आग्रहाची, नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की चव्हाण साहेबांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात यावं. आणि ह्यासाठी सातारा जिल्ह्याच्या वतीनं आम्ही ही मागणी करतोय ती आमच्या सगळ्यांचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार ह्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी, अमितभाई शहा ह्यांच्याकडे ती मागणी पोहोचवावी की जेणेकरून चव्हाण साहेबांचा सन्मान आज सातारा जिल्ह्याच्या वतीनं नव्हे तर महाराष्ट्राच्या वतीनं ज्यांच्या विचाराची पाईक अनेक राजकीय पक्षांमध्ये आहेत, त्या सगळ्यांना ती इच्छा आहे की चव्हाण साहेबांना भारतरत्न पुरस्कार मिळावा. त्यासाठीच नेतृत्व दादांनी स्वीकारावं आणि ते भारतरत्न मिळवण्यासाठीचा प्रयत्न करावा ही मनापासूनची इच्छा या निमित्तानाची आम्ही व्यक्त केलेली आहे. चव्हाण साहेबांच्या योगदानाबद्दल आपण कोणी सगळे ज्ञात आहात. त्यामुळं चव्हाण साहेबांचं जे काही सत्तेच्या विकेंद्रीकरणाबाबतचं, स्थानिक स्वराज्य संस्थांबाबतचं जे काही नियोजन होतं ते आपल्याला माहिती आहे की जेणेकरून बहुजन समाजातल्या प्रत्येकाला नेतृत्व कसं मिळेल, तसं कृषी धोरणाच्या बाबतीमध्ये त्यांच्या संकल्पना, परराष्ट्र धोरणाच्या बाबतीतल्या संकल्पना, या सगळ्याचा विचार करता एक सामाजिक आणि राजकीय चेहरा जो सात्विक चेहरा राजकारणातला चव्हाण साहेबांनी कायमस्वरूपी आपण त्या निमित्तानं साहेबांच्याकडे पाहतो, अशा एका नेतृत्वाचा निश्चित स्वरूपानं आपण एक पाईक या नात्यानं, आपण एक सामान्य कार्यकर्ता ह्या नात्यानं, सातारा जिल्ह्यातला एक रहिवासी या नात्यानं माझी मनापासूनची इच्छा आहे की चव्हाण साहेबांना भारतरत्न पुरस्कार मिळावा आणि त्याचं नेतृत्व या सगळ्याचं सन्माननीय अजितदादा पवारांनी देशाच्या पंतप्रधानांच्याकडे करावं आणि ह्या महान नेत्याला गौरवान्वित करावं भारतरत्नानं आणि पुरस्कारानं, अशी ह्या निमित्तानाची मागणी.